या अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, हे जग विष्णुमय आहे. सगळीकडे एकच परमेश्वर आहे. वैष्णवांचा धर्मही तोच. सर्वांना समान नजरेनं पाहणं. भेदाभेद, उंच नीच हे सगळं अमंगल आहे. भक्तांनो, भागवतांनो, खरी भक्ती म्हणजे भगवंताचं नाव घेणं, श्रवण कीर्तन करून सत्याचा स्वीकार करणं. आपल्या हातून कधीही एखाद्या जीवाचा मत्सर होऊ नये, कारण खरी उपासना ही सर्वेश्वराच्या पूजनात आहे. तुकाराम महाराज म्हणतात, शरीराचे अवयव एकमेकांशी जोडलेले असतात. एका अवयवाला वेदना झाली की ती साऱ्या शरीराला जाणवते. त्याप्रमाणे या विष्णुमय जगात एखाद्या जीवाला दुःख दिलं तर तोच दुःख स्वतः भगवंतालाच पोहोचतो.